मला सुद्धा ते सगळं माहिती मिळालेली आहे त्याच्यामध्ये आपला विमान आम्ही मोरडी महोत्सव पण माझं बोलणं आणि यांचं पण उमर अब्दुल्लाचं पण झालंय तर त्या पद्धतीनं आम्ही करतोय तर तुम्ही घाबरू नका आता बरेच आपले पर्यटक तिथे अडकलेले आहेत परंतु जास्तीत जास्त विमान सोडून काही विमान उस्मानाबाद तिकडचे आम्ही हैदराबाद लालोय त्यांना हैदराबाद वरून आहे आणि काही मुंबई काही पुण्यात असं आपण करू दादा हो हो नको काही करू नको तिथं का स्वतः अमित शांत जाऊन बसले तर पप्पू मोदी साहेब रात्री आले आणि पूर्णपणे म्हणजे कंट्रोल मध्ये ते ठेवलेले परंतु घडूनही ते घडले

हॅलो दादा आपले आहेत ना आपले इथं ते आरिफ सुरमाबाई पण आलेले आहेत पक्षाचे मुरलीशी बोललोय मुरली मला तिकडं कळवायला सांगितले हा नमस्कार फक्त ऐका ना काय झालंय काय काहींची जी, जी फ्लाईट आहेत ना त्या कॅन्सल झालेल्या आणि तिकडनं सांगितलं जात आहे की आजच्या फ्लाईट कुणाला नाही तर माझं असं म्हणणं आहे की जास्त विमानं सोडली ना तर ही लोक श्रीनगर सोडल्यानंतर त्याला सेफ राहतील कारण का प्रचंड घाबरलेली आणि अडचणीमध्ये सगळे थांबलेले